नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रात NCPची ओळख आता नातवंडांचा पक्ष झाली असल्याचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी म्हटले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे या देशाला आणि महाराष्ट्राला प्रगती देण्याचा एक पक्ष म्हणून मानला जायचं. NCP म्हणजे नातवंडांचा पक्ष. या पक्षामध्ये फक्त नातवांना न्याय मिळतो. तुम्ही या पक्षामध्ये नातू असाल तर तुम्हाला मावळला सुद्धा उभं राहायची परवानगी आहे, माढ्याला सुद्धा आहे आणि कर्जत जामखेडला सुद्धा आहे. तुम्ही कुठे जरी गेले तरी तुम्ही बाहेरचे नाही. पण या जिल्ह्यामध्ये आमच्या कुटुंबाने 50 वर्ष घाम गाळला, आम्ही फक्त तिकडून इकडे आलो तर आम्ही बाहेरचे झालो. हे कमालचं ज्ञान राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे बाबा. आणि म्हणून NCPची एक वेगळी प्रतिमा झाली. मला तर आश्चर्य वाटतं, या 36 वर्षाच्या वयामध्ये लोकसभा लढवायला मी आलो तर मला पाडायसाठी सगळेच गडी एकत्र झाले. ज्यांना देशाचा पंतप्रधान व्हायचं होतं ते नगरला मुक्कामला थांबलेत. ज्यांना या राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आमच्या संगमनेर ते तेही नगरलाच इथं फिरू राहिलेत, श्रीगोंदा पारनेर दौरे घेऊ राहिलेत. कोणी मनामध्ये खंत ठेवू नका, जेवढे असतील एकत्रित येऊन 50 सभा माझ्या विरोधात लावा. 23 मेला या नगर दक्षिणेची जनता तुम्हाला निकाल दाखवणार आहे.